देवचंद असं डहारी आहे.
हे गाव कोणतं आहे?
रामटेक.
जिल्हा?
नागपूर.
मी बंडू अंबागडे, तहसील रामटेकमधून बोलत आहो, जिल्हा नागपूरच आहे.
रामभाऊ वानखेडे.
गाव कोणतं आहे?
गावेच कनान.
आणि जिल्हा?
जिल्हा पारशिवनी.
विधानसभा?
रामटेक.
चोर राऊत.
हे गाव कोणतं?
कनान.
आणि जिल्हा?
नागपूर.
आणि विधानसभा कुठली आहे?
रामटेक विधानसभा.
सुभाष डोरे.
गावाचं नाव?
गाव हिवरा.
जिल्हा?
आपलं नागपूर.
दिलीप क्षीरसागर.
गाव?
रामटेक.
जिल्हा?
नागपूर.
पांडुरंग कारेमोरे.
गाव?
रामटेक.
जिल्हा?
नागपूर.
माझे महेंद्र अशोकराव वालदे, माजी मेंबर, माझे वडील.
गाव?
रामटेक, नागपूर.
आता होत आहे ना एवढं मुभा वगैरे हे ते पहिले नव्हतं मिळत एवढं. ते पहिलेच म्हणजे काँग्रेसचाच राज होता ना, त्याच्यामुळं काय होतं, आता सध्या आपले जे प्रधानमंत्री होते त्यांनी सुद्धा बोललं होतं का का आम्ही एक रुपया दोन रुपया पाठवतो तो एक पैसा कस्ता म्हणजे ग्रामीण भागामध्ये पोहोचते, हे स्वतः राजीव गांधींनी सुद्धा म्हटलं होतं भाषण.
पहिले जे लोक होते, पहिले जो कंट्रोल भेटत होता तो पैशाने भेटत होता आणि तो व्यवस्थित भेटत होता. एका महिनाभर त्यांच्या खाणंपिणं व्यवस्थित होत होतं.
ते आता आले एका एक मरीज आले पुरे सहा हजार. हो, सहा हजार दाखवून आले. हो, भेटले आम्हाला ते. आता आणखी भेटणारच आहे आणखी पैसे. आणि ते आणखी दिले का नाही आम्ही याच्यात काही येणारा मिळाले, मौद्या मौद्यातून मिळाले, पारसूनही राहिला आहे.
चौदाच्या पहिले पण असंच होतं का?
काही नाही, भिकमंगा काम होतं.
आता चांगला आहे की पहिले?
आता चांगलं आहे.
करत आहे ना, रोड नाल्या वगैरे सर्व करत आहे. हिंदुत्वाचा चांगला हे होऊन झाला आम्हाला, त्याच्याबद्दल हे आहे. आला का लक्षात? हिंदूचं चांगला, मी तर काँग्रेसचा व्यक्ती आहे, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तरी पण मी त्यांना याच्यासाठी चांगला म्हणतो आहे कारण की गावागावापर्यंत कुठल्याही प्रकारचे रस्ते नव्हते.
रोजगार बेरोजगारीवाल्याला रोजगार भेटला आहे. बाकीचे खूप चांगले काम, रोड रस्ते नाल्या आहे, वीज गीज सर्व व्यवस्थित आहे ना, लोड शेडिंग आहे ना काही आहे.
सर्व सुविधा केली मोदींनी.
कोणती कोणती ते सांगा ना.
गरिबासाठी भीक नाही मागून आली आता.
का दिलं?
सर्व दिल्या ना सुविधा. आता हे बँकेतून पैसे देऊन आले.
नाही, काही पुष्कळ फरक वाटतो.
चांगलं काम करताय का?
थोडा ठीक ठीक काम करून राहिले.
कोणतं कोणतं योजना मिळाली?
आम्हाला योजना तर ते काय निराधारवाली भेटून राहिले, दुसरं काय नाही. ते तर आपल्या हिशोबानं सरकार जे आहे ते झाल्या पाहिजे, कारण का त्याच्यामध्ये लीडर लोक थोडे मध्यम पैकी ठीक आहेत.
ते झाली पाहिजे.
लीडर लोक जो आहे मध्यम पैकी ठीक आहे. आमची काँग्रेसची, आम्ही पुराण काँग्रेसचीच माणसं आहोत, परंतु आमचेच लीडर झाले पळून राहिले इकडे तिकडे, त्याच्यानं आमच्या डामाडोल झाला आमच्या पार्टीच्या.
आणि लोकांना शेतीचे भाव वगैरे मिळून राहिले आहे. नाही, पहिलेपेक्षा विकासाचे कामं चांगले म्हणजे कसे रोडा रोडा वगैरे व्यवस्थित होऊन झालेले आहे.
हो, लोकांपर्यंत योजना पोहोचले सर्वाकडे, काय म्हणते नेट कॅफे वगैरे सर्व फुल राहतात आजकाल. त्याच्यावरून असं वाटून राहिलं का बा योजना लोकांपर्यंत पोहोचल्या.
पूर्ण भारतात कामं तर सुरूच आहे. आता मोदीची सरकार आहे तर कामं तर सुरूच आहे. घरकुल वगैरे मिळाले इथं ग्रामीण भागात पुष्कळशा लोकांना.
त्यांना
संडासची कामं बा- ग्रामीण भागात लोकांना मिळाले. राम मंदिर बनलं, म- तो तिथला राम मंदिर बनला हे मान्य करतो आम्ही. ते काम खूप उत्कृष्ट झालं.
देशात
भरपूर भरपूर काम झाले.
कोणते कोणते?
हे तर दिसूनच राहिले भाऊ, आम्हाला दिसून राहिले, तुम्हाला दिसूनच राहिले.
म्हणजे कोणते कोणते सांगा ना.
आता काय सांगू, हे पहा ना बहीण, रोड उड सब बढिया, एक नंबर काम. पीएम किसान हे ते घरकुल हे ते बहुत सारा आलं मोदीच्या राज्यात.
घरकुल आलं, नाल्या उल्याचे कामं हे ते सगळेच, रोडाचे पांदान रोड आमच्या औराकडची पण हो, घर जल सगळंच मिळालं आपल्याला.
गरीबाला मोफत अनाज मिळत आहे का, सगळं चांगलं काम करत आहे. तीनशे सत्तरची कलम हटवली का आणि भरपूर चांगले लोकहिताचे निर्णय होत आहे. राम मंदिरचं काम केलं. हा, पोहोचत आहे ना, सगळ्या योजना पोहोचत आहे.
शेती आहे का तुम्हाला?
हो, आहे ना, शेती आहे. सन्मान निधीचे पैसे सुद्धा मिळते आम्हाला बरोबर.
भरपूर कामं झाले. आता सुविधा तर आहे, जिकडे तिकडे रोड वगैरे आहे, मजुरांना मजुरी आहे.
राशन वगैरे भरपूर आप- मी तर घेत नाही, पण सर्व लोक घेतात, कारण कंट्रोलमध्ये वगैरे बी गर्दी दिसते, त्याच्यामुळे असं वाटतं का बा डेव्हलपमेंट आहे.
अजून म्हणजे चौदाच्या पहिले चांगलं होतं की आता चांगलं आहे?
ते चांगलं आहे. हं, आता त्यांना कसं आहे, विचार करण्यावाले तर जे आहेत, जे टॅलेंट आहेत, ते तर डोळे झाकून BJP वोट देतील. Narendra Modi बिना शिवसेना नाही. तुम्हाला कसं आहे, तुम्हाला नाही बी राहिला तरी वोट त्याला देणंच आहे, कारण मूर्ख माणसं काँग्रेसला वोट देतील.
आता इलेक्शन मध्ये कोण येणार वाटते तुम्हाला?
आपला मोदी.
की आता आपल्याला नाही पाय, आपण त्याच्यात नाही पाहिलं ना भाऊ, आता कसं गावात पण मोदी आता एवढा तर करून झाला हं?
तुम्हाला काय वाटतं, आलं पाहिजे?
झालेच पाहिजे. हो, आता ते सगळं आप- अरे आपल्या हातात ना ना आता जे झालं ते करून त्याला इकडे तिकडं हं? बरं आहे का नाही मग?
येणार का मग सरकार डबल?
पुन्हा शंभर टक्के.
आता एक काका नाही म्हणे बा.
नाही नाही, शंभर टक्के येणार.
आपल्याला BJP सरकार ठीक आहे. मोदी सरकार मोदी सरकार आल्यामुळं पाकिस्तान नरमावला.
सपोर्ट पुन्हा चांगला दिला. जसे दहा वर्ष झाले, आता काँग्रेस पन्नास वर्ष राज केला, तर यायना कमीत कमी तीस वर्ष पस्तीस वर्ष तरी रेग्युलरली करून दाखव.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.